उर्फ तात्या. तात्यांना जाऊन दोन वर्ष पूर्ण झाले आणि तात्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांचे चिरंजीव शरद भाऊ आणि राजेंद्र भाऊ, त्याचप्रमाणे त्यांचा बाकीचा सर्व परिवार यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमातील चिंतन करण्याचं सद्भाग्य माझ्यासारख्या पामाराच्या वाट्याला आलेलं आहे. खरं तर तुम्ही बघत आहे तिथं किती मोठाले कीर्तनकार सगळे उपस्थित आहेत. डझनाच्या वर कीर्तनकार आहेत, मी मोजून पाहिले. तात्यांनी किती पुण्य केलं असेल, एक कीर्तनकार सापडत नाही टायमाला. आणि एवढे कीर्तनकार आज या ठिकाणी उपस्थित आहेत. बरं, नुसते कीर्तनकार नाहीत, कथाकार आहेत, मृदंगाचार्य आहेत, गायनाचार्य आहेत, प्रवचनाचार्य आहेत. हो, वारकरी संप्रदायात जेवढी क्षेत्र आहेत त्या क्षेत्रात सगळी काम करणारी मंडळी आहेत. आणि तुम्ही स्वतःला कमी समजू नका, तुम्ही टाळकरीच नसल्यावर आम्ही काय दिवं लावणार आहे. हो, मग ही टाळकरी मंडळी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे गावातील सगळी मंडळी, पाहुणे मंडळी, वारकरी मंडळी आणि शरद भाऊच्या परिचयाने आलेली सर्वच मंडळी. खरं तर सगळ्याचं नाव बरं घेऊन टाकू का नको, कीर्तनात नाव घेऊ नये या मनाचा मी आहे. देवाचं आणि संतांचं सोडून नाव घेऊ नये, पण सगळ्याच्या विषयी अंतःकरणामध्ये कृतज्ञ कृतज्ञता भाव व्यक्त करतो. हत्ती के पाव में सबके पाव, आपले सर्वांचा आदरस्थान गुरुवर तात्या महाराज, तात्या महाराजांचे नातू अर्थात पूजनीय भूषण महाराजही या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर मी प्रत्येक कीर्तनात माझा श्लोक असतो हा, वंदे महापुरुषते चरणारविंदम. पण आज नेमके महापुरुष माझ्या समोर आहेत म्हणून श्लोक म्हणताना मला आज हसू आलं थोडं. भागवतातला श्लोक आहे, मी नमनाला सुरुवातीला म्हणतो. आज योगायोग असा आहे, प्रत्यक्ष महापुरुषच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या चरणावर अतिशय कृतज्ञपूर्वक कृतज्ञतापूर्वक मस्तक ठेवतो आणि आपल्या चिंतन सेवेकडे प्रवृत्त होतो. अभंग मी थोडा विचार करून निवडला, कारण एक वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे. वडिलांचं मुलाच्या दृष्टीने काय महत्त्व असतं, अलीकडं संस्कार बिघडत चाललेले आहेत. विज्ञान युगामध्ये वागणारी पिढी आई वडील, गुरु, देव, धर्म, संस्कृती, संस्कार याच्याकडं कानाडोळा काढताना आपल्याला दिसून येते.
परंतु शास्त्र असं म्हणतं की यांच्यावरची आपली श्रद्धा संपली की तुमच्या जीवनाला काहीच किंमत राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जीवनामध्ये सगळ्यात मोठं तीर्थ जर कोणतं असेल तर ते आई वडील हे तीर्थ आहे. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये चिंतन करतात, सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन किजे. धुरे, धुरा कशाला म्हणतात? का म्हणले एवढा मोठा कार्यक्रम चालला, या कार्यक्रमाची धुरा कोणाकडे आहे? धुरा म्हणजे नेतृत्व, जबाबदारी. ज्ञानोबरायचे शब्द विचार करायला होणार आहेत. सकळ तीर्थाची धुरे म्हणजे सगळ्या तीर्थाची धुरा, मुख्य नेतृत्व कोणाकडे आहे तर ते आई वडिलाकडे आहे. जगामध्ये तीर्थ किती आहेत? आम्ही चातुर्मासामध्ये गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकरांच्या मुखातून असं श्रवण केलं, आपल्या प्रत्येकाच्या शरीरावर साडेतीन कोटी केस असतात. आता माझ्यासारखं टकल पडलेला तोच भाग सोडून द्या, आपण ते अकबर बिरबलाची गोष्ट ऐकतो, या देशात कावळे किती आहेत ते तुम्हाला माहिती आहे, सांगून वेळ घेत नाही. तसं प्रत्येकाच्या शरीरावर साडेतीन कोटी केस आहेत आणि प्रत्येक केसाच्या मुळाला एक एक महापाप राहतं, प्रत्येकाच्या शरीरावर राहतं. मग एक एक केसाच्या मुळाशी राहणारं एक एक महापाप घालवण्याकरता जगामध्ये एक एक तीर्थ आहे. म्हणजे साडेतीन कोटी तीर्थ केस जर आपल्या शरीरावर असतील तर साडेतीन कोटी तीर्थ जगामध्ये आहेत. आता एवढी तीर्थ जगामध्ये आहेत परंतु ती कोणाला माहित आहेत? मला तर माहित नाहीत. तुम्हाला कोणाला माहित असलं तर तुम्हाला साष्टांग दंडवत घालायला मी व्यासपीठावरून खाली येऊ शकतो, पण मला पण माहित आहे, तुम्हाला पण माहित नाही. इतकी जगामध्ये तीर्थ आहेत पण एवढी तीर्थ आपल्याला माहित नाहीत. चुकून जर समजा एखाद्याने अभ्यास केलाच, माहित करून घेतलीच, तर एवढ्या तीर्थाला जाण्याकरता लागणारा पैसा काही सांगता येत नाही उपलब्ध होईल म्हणून. एखादा भाग्यवान असेल समजा कांद्यावाला, यावर्षी कांद्याने लॉटरी केली लोकांची, भरपूर पैसा झाला असेल, तो म्हणला मी फिरू शकतो, पण त्याला जर काय शारीरिक व्याधी असतील तर, आजारी जर सारखा पडत असेल, आता हवामान पालटतंय, याच्यात माणसं बरीच आजारी पडायला लागलीत. थोडं पाणी बदललं तरी आमच्यासारख्याला जमत नाही, आम्हाला बिसलरीची सवय लागली, दुसरं पाणी अंगात घुसलं की ते अंगातलं पाणी काढतं या. म्हणजे सगळी तीर्थ फिरण्याकरता एकतर पैसा पाहिजेत, पैसा असला तरी शरीर चांगलं पाहिजेत. बरं पैसा आहे, शरीर चांगलं आहे, पण मानसिकताच नाही जाण्याची, त्यालाही काही त्या तीर्था उपयोग नाही. मग एवढी सगळी तीर्थ जर आपल्याला घडवायची असतील तर काय करावं? तुकोबाराय म्हणले काहीच करायचं नाही. अवघीच तीर्थे घडली एक वेळा, घडली एक वेळा.
अवघीच तीर्थ घडले एक वेळा, घडली एक वेळा.
अवघीच तीर्थे घडले एक वेळा, घडली एक वेळा.
अवघीच तीर्थे घडली एक वेळा, घडली एक वेळा.
चंद्रभागा डोळा देखिले आ देखिले आ,
चंद्रभागा डोळा देखिलिया देखिलिया.
चंद्रभागा डोळा देखिले आ देखिले आ,
चंद्रभागा डोळा देखिलिया देखिलिया.
अवघीच पापे गेले देगांतरे, गेले देगांतरे. अवघीच पापे गेले देगांतरे, गेले देगांतरे.
अवघीच पापे गेले अंतरे, गेले अंतरे. अवघीच पापे गेले अंतरे, गेले अंतरे.
अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे घडले एक वेळा.
अवघीच
अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे
घडले एक वेळा.
हा टाळ. अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे घडले एक वेळा.
अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे अवघीच तीर्थे घडले एक वेळा.
चंद्रभागा डोळा देखलिया,
चंद्रभागा देखलिया,
डोळा देखलिया.
चंद्रभागा देखलिया.
अवघीच पापे अवघीच पापे अवघीच पापे गेले देगांतरे. अवघीच पापे अवघीच पापे अवघीच पापे गेले देगांतरे.
अवघीच पापे अवघीच पापे अवघीच पापे अवघीच पापे अवघित पापे, अवघित पापे गेले दिगंबरा दिगंबरा.
तुकोबाराय सांगतात, जगातली सगळी तीर्थ जर तुम्हाला घडवायची असतील तर तुम्ही पंढरपूरला जा. का? पद्मपुराणाने असं वर्णन केलेले, काश्यः द्विगुणम श्रेष्ठम द्वारवत्या द्विलक्षयोः एवं सर्वाणि तीर्थानि कलाम नारहंती षोडशीम. काश्यः द्विगुणम श्रेष्ठम, काशीपेक्षा पंढरपूर दोन पटीने श्रेष्ठ आहे. बघा आता काशी करणार आपलं काशीला जाणार आहे, काशीपेक्षा पंढरपूर दोन पटीने श्रेष्ठ आहे. काश्यः द्विगुणम श्रेष्ठम द्वारवत्या द्विलक्षयोः, द्वारकापुरीपेक्षा दोन लाख पटीने पंढरपूर श्रेष्ठ आहे. एवं सर्वाणी तीर्थानी कलाम नारहंती षोडशीम, कलियुगामध्ये कोणताच तीर्थ पंढरपूरची बरोबरी करू शकत नाही. पण पंढरपूरच्या क्षेत्राला तीर्थाला तरी एवढं महत्व कुणामुळे आलेले आहे? त्याचं कारण आहे आई वडिलाची सेवा. पुंडलिकाने आई वडिलाची सेवा केली आणि त्याचा परिणाम असा झाला की या बाबाला तिकडून इकडे यावं लागलं. द्वारकेचे केने आले याची ठाया, हो दोन तीन ठिकाणाहून आल्याचं वर्णन आहे त्याचं. पुंड भक्त पुंडलिकाच्या भावार्था गोकुळीहून झाला येता द्वारकेचे केने. आणि एक बुधवारच्या अभंगामध्ये आपल्या संस्थेच्या मालिकेत अभंग आहे, हरी वैकुंठाहुनी आला पुंडलिका लागुनी, उभा राहिला जोनी युगानुयुगे भक्ता संगे वाळवंटी संत शोभा शोभा, देव का हो विटेवरे उभा, देव का हो विटेवरे उभा, देव का हो विटेवरे उभा उभा, देव का हो विटेवरे उभा,
देव का हो विटेवरी उभा, देव का हो विटेवरी उभा, देव का हो विटेवरी उभा उभा, देव का हो विटेवरी उभा.
आई वडिलाची सेवा केली पुंडलिकाने, त्याचा परिणाम असा झाला जगाचा मालक पंढरपुरात येऊन थांबला. म्हणजे जगाच्या मालकाला सुद्धा दावणीला बांधायची ताकद आई वडिलाच्या सेवेत आहे. आणि दोन वर्षापूर्वी तात्या या कुटुंबाला सोडून, आपल्या सगळ्याला सोडून गेले. आणि मला वाटतंय काय माणसं जन्माला येतात, पण जन्माला येतात आणि कुत्र्याच्या मौतीने मारतात.
आला आला प्राणी जन्माशी आला, झाला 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 बहु थोर झाला, केला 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 बहुव्याप केला, आणि गेला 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 व्यर्थ बापुडा गेला. सगळे संसारातले काळे पांढरे धंदे करतात फक्त परमार्थ सोडून. परंतु मला वाटते मी आता येताना भावंडांनी त्यांना विचारलं, शरदरावचे वडील वाऱ्या करत होते का? मला काय जास्त कल्पना नाहीत, म्हणजे मी त्यांना जास्त पाहिलं नाही, शरद भाऊचा माझा नंतर परिचय झाला, परंतु त्यांनी सांगितलं की ते वारीला असायचे. मला वाटतंय तात्यांनी आपल्या मुलांना किती संस्कार दिले हे तुम्हाला प्रत्यक्षच बघायला मिळतंय ना. एवढी मोठी महाराज मंडळी एका कीर्तनाला आणणं म्हणजे याच्याकरता सामान्य प्रेम महाराजावर असल असल का? तशा तुमच्या आमच्या बी गाठी पडतात की चौकामध्ये, महाराज जे हरी, त्या जे हरीचे बी प्रकार असतात, काही कोलत्या जे हरी, काय इताड्या जे हरी, जे हरी असं करतो, काय काय ते नुसतं गाडीवर बसल्या बसल्या मान हरवतात जे हरी, तसं काय नंदी बैल हा. एवढी मोठी माणसं महाराज यांच्या तारखा मिळत नाही दोन दोन वर्ष, ती माणसं टाळ घेऊन उभा राहिलेत आज येऊन. म्हणजे शरद भाऊला संस्कार किती चांगले मिळाले असतील. आपण सगळे फसतो इथंच. घरातलं सगळं काय गोळा करायला शिकवतो, पैसा, गाड्या, जमिनी, बंगले, फक्त संस्कार सोडून. म्हणून ह्या सगळ्या वातावरणावरून मी एक असं विधान करतो की शरद भाऊंच्या वडिलांना मी प्रत्यक्ष लय पाहिलेलं नसलं तरी त्यांनी इतके संस्कार जपले, इतके संस्कार जपले की त्यांनी पुढच्या पिढीमध्ये ते व्यवस्थित संक्रमित केले. संस्काराचं गणित असंही, संस्कार माणसाला पहिला आपल्याला रक्षण करता आले पाहिजेत. संस्काराचं रक्षण वेगळा भाग आहे, संस्काराचं संक्रमण हा दुसरा भाग आहे, आणि संस्काराचं विस्तारीकरण हा तिसरा भाग आहे. इथं बसलेली कीर्तनाला लोक आलेत म्हणजे संस्कारीच आहेत, कमीत कमी कीर्तनापुरते तरी. मी बोलायला थोडा कडूच आहे तसा, तर काय करावंच काय, त्याला पिंडच तसा आहे माझा. हो, कीर्तनात काय माणसं बरी दिसतात, कीर्तनाच्या बाहेर गेल्यावर काष्टीतला कसा परवडला, दलाल दलाल. हो, काय माणसाला नाही संस्कार जगता येत. संपत्ती भरपूर कमवतात, गाड्या घोड्या मोठ्याला घेऊन फिरतात, पण यांना संस्कार जगायला जमत नाही. यांना जमत नाही त्याच्यामुळं पुढच्या पिढीत येण्यात तर काय. एक बाप सांगत होता, माझं पोरग दारू पितं हे मला माहीतच नव्हतं. मित्रांनी विचारलं कधी माहीत झालं? तो म्हणला मी आतून पिऊन येत होतो आणि तो आत प्यायला चालला होता तेव्हा. आता हात जर पिणार असेल तर त्याचा पोरगा काय ज्ञानेश्वरीचं पारायण करत बसल का?
आणि तिसरी गोष्ट आहे संस्काराचं विस्तारीकरण. आपल्या घरात तर संस्कार टिकवतात आले पाहिजे, पण बाकीच्या लोकांना तुम्हाला संस्कार लावता आले पाहिजेत. असे काही गावात माणसं असतात, त्यांचं घर तर चांगलं असतंच, पण त्या माणसामुळं गावातली अनेक घरं सन्मार्गाला लागलेली असतात. आणि मला वाटतं शरद भाऊ तसा धडपड्याच माणूस आहे, सप्तेच करीन, दिंड्यातच जाईल, माणसं हाकूनच नेईल. हो, हे काय सोपं काम आहे का? बरं, एका मताचं एक आहे का? कोण कोणच्या मताचं आहे तुम्ही बघितलं तेवीस तारखेला? हा हो, भरवशावर सांगत होते आम्ही येणार, आम्ही येणार, आम्ही येणार, शेवटी आम्ही मी परत येणार. हे खरंच झालं वाटतं नाही का? काय लोक बी बावळट आणि डांबरट आहेत महाराज. मला तर कौतुक वाटतं तुमच्या लोकांचं, तुम्ही सगळ्याच्या सभेला जाता, तुम्ही कोणालाच नाराज करत नाहीत. हो, किती प्रामाणिक आहेत तुम्ही. मग तो मंत्री म्हणतो बघा आमच्या सभेला गर्दी किती या, जाऊन दे आपला तो विषय नाही, घाणेत हात घालायची काय गरज आहे. पहिल्या वेळेस मतदान केले, शाही नाही गेले बघा अजून आहे जीवनात पहिल्या वेळेस हाणलाय मी दणका, असं द्या. चला, शरद भाऊंचे वडील अतिशय संस्कारी होते आणि म्हणून शरद भाऊ संस्कारी आहेत. माणूस घरातला संस्कारी असण्यावर भागत नाही, माणसाला मिळणारी पत्नी तिची सुद्धा खूप संस्कारी असणं गरजेचं असतं. आणि मला वाटते शरद भाऊची आई अतिशय संस्कारी, त्याचप्रमाणे शरद भाऊची पत्नी हो खूप संस्कारी. कधी आलं की ते म्हणणार महाराज तुम्ही मुक्कामाला थांबा, हो कोणी बी महाराज येऊन द्या, नाही तर काय काय बाया तिकडं महाराज बघितला की इकडं भांडी आपटायला सुरुवात करतात. हो, थोडं गमतीत बोलतो, चिंतन नाही सांगत, चिंतन प्रवचनात करू कायलाच बघा का आपण. एक बायको काय त्याची धोरणात नव्हती, ह्यो सब गावात गेला सप्त्याला आणि महाराज लोक चला बरी वाटली स्वभावाची, म्हणलं चला की घरी चहा पाण्याला. महाराज लोक म्हणले चला तर चला. या बायकोला काय खपत नव्हतं, दिवाळी आता नुकतीच झालेली. ते म्हणले तुम्ही महाराज लोक घेऊन आलाय पण साखरच नाही घरात. तो मनातली मनात म्हणला साखरेचं पोतच आणलं होतं, एवढं संपलं कसं काय? त्याला काय माहिती बायकोला हे आवडत नाही म्हणून, म्हणजे माहित होतं, पण आता पाहुण्या पुढं महाराज लोकांपुढं हे भांडण उघडं कशाला करायचं. मग तो म्हणला गाव किती जवळ आहे, मी गाडीवर गेलो आणि साखर घेऊन आलो. तो साखर आणा गेला आणि बायको काय म्हणली माहिती का, यांच्या कशाला नादी लागला आहे? म्हणे का? अहो यांचा स्वभाव असा आहे, माणसं धरून घरी आणतेत, दाव्याने बांधतात आणि मुसळ्याने हाणतात, त्या कोपऱ्यात बघा दावा मुसळ पडले म्हणे. वारकराला काय माहिती त्यांच्या घराचं काय प्रकार आहे. मग आता काय करू? काय नाही म्हटले असं जा आरेकर बापाच्या घराकडून पेट्रोल पंपाकडे रस्ता नाही इथून तसंच कटा दौंडला. महाराज हे वारकरी पळायला लागले, धोत्र धरू धरू. तो रे आला होता गाडीवर. बायकोला विचारलं काय झालं, काय झालं? वारकरी कसले म्हणले तुमचे, गपगुणाने चहा प्यावा, जेवण मागावते, दावण मुसळच मागत होतं म्हणे. आता याला काहीच माहित नाही काय झाले, लागत असन कशाला द्यायचं म्हणले. आणि हे नाही घरातलं दावण मुसळ घेतलं आणि त्यांच्या मागं. ओ म्हणला बाय काय खोटी बोलत नव्हती.
असं जर घरात वातावरण असेल तर मग त्या घरात संस्कार राहत नाही, परमार्थ राहत नाही, काहीच नाही. <clears throat> आणि शरद भाऊला संस्कार आहेत आणि शरद भाऊचं पोरगं बघा कसं I T तो बाई टाळ घेऊन, हा पांडू आमचा गन लावून आहे अगदी टाईट. ना तर ह्या वयातली पोरण कीर्तनात हे तुम्हाला मोबाईल खेळतच दिसते. म्हणून अतिशय संस्कारी घर आहे. अजून एक या अभंगातून मुद्दा सांगतो मी आणि अभंगात येतो, जास्त वेळ घेत नाही तुमचा, मला इकडे तिकडे जास्त बोलण्याची सवय नाही, पण हे महत्वाचं आहे. अलीकडं माणसाला हेच कळा नाही, त्यामुळे पुढचं सांगून बी फायदा नाही. पायात जर कच्चा असेल तर तुम्ही कितीही वर रचलं तरी काय फायदा होत नाही. आणि म्हणून वडील म्हणजे मुलाचा एक आधार असतात. वडिलाच्या जीवावर मुलाला काय करायचं हे सगळं करता येतं. म्हणून येथोन या ठाव, हे सामान्य अर्थ आहे, हा काय अभंगाचा मूळ अर्थ नाही, पण प्रसंगाला लावून देतो. येथोन या ठाव म्हणजे वडिलांच्या आधारावर, वडिलांच्या जीवावर मुलाला कोणत्याही क्षेत्रामध्ये पदार्पण करता येतं, शिक्षण घेता येतं, नोकरी कुठं पकडता येते, काय व्यवसाय टाकता येतो. याला खंबीर आधार जर कोणाचा लागत असेल व्यवहारात तर तो वडिलाचा लागतो. आणि मला वाटतं शरद शरद भाऊची परिस्थिती अशी काही लय श्रीमंत नाही. आता दुसरे राजेंद्र भाऊ त्यांना काही लय पाहिलं नाही.